नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, PS success master या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत. आज आपण GKचे महत्त्वपूर्ण असे 20 प्रश्न आज आपण बघणार आहोत. प्रश्न क्रमांक 1, बुद्धिबळ खेळ कोणत्या देशाने शोधला? अमेरिका, बी भारत, सी जपान आणि डी इंग्लंड. आपलं योग्य उत्तर आहे भारत. प्रश्न क्रमांक 2, भारताचे प्रवेशद्वार असलेले शहर कोणते? A Delhi, B Kolkata, C Chennai आणि डी मुंबई. योग्य उत्तर आहे मुंबई. प्रश्न क्रमांक 3, राजमुद्रेवर खालीलपैकी कोणते ब्रीद वाक्य आहे? ए सत्यमेव जयते, बी जय हिंद, सी भारत माता की जय आणि डी यापैकी नाही. योग्य उत्तर आहे सत्यमेव जयते. प्रश्न क्रमांक 4, भारतात कोणत्या राज्यात कुत्र्याचे मंदिर आहे? A Rajasthan, B Maharashtra, C Chhattisgarh आणि डी गुजरात. आणि तुमचे योग्य उत्तर आहे छत्तीसगड. प्रश्न क्रमांक 5, भारताचे सर्वात जुने नाव काय होते? A Bharatvarsh, B Hindustan, C Aryavart आणि डी जम्बूद्वीप. आणि तुमचे योग्य उत्तर आहे जम्बूद्वीप. प्रश्न क्रमांक 6, कोहिनूर हिरा कोणत्या देशात सापडला होता? A Nepal, B Bharat, C Thailand आणि डी भूतान. आणि तुमचं योग्य उत्तर आहे भारत. प्रश्न क्रमांक 7, कोणत्या देशामध्ये सूर्य हिरवा दिसतो? A Norway, B America, C Japan आणि डी चीन.
आणि तुमचं योग्य उत्तर आहे नॉर्वे. प्रश्न क्रमांक 8. कोणत्या देशामध्ये पिवळ्या कपड्यांवर बंदी आहे? A Russia, B Malaysia, C Thailand आणि डी युक्रेन. आणि तुमचं योग्य उत्तर आहे मलेशिया. प्रश्न क्रमांक 9. प्रथम भारतीय अंतराळवीर कोण आहे? A Sunita Williams, B Kalpana Chawla, C K Radhakrishna आणि डी राकेश शर्मा. आणि तुमचं योग्य उत्तर आहे राकेश शर्मा. प्रश्न क्रमांक 10. काळे सफरचंद कोणत्या देशात आढळते? A Nepal, B Bhutan, C Afghanistan आणि डी पाकिस्तान. तुमचे योग्य उत्तर आहे भूतान. प्रश्न क्रमांक 11. जगातील सर्वात प्रथम चंद्रावर जाणारा देश कोणता? A America, B Bharat, C Russia आणि डी जपान. आणि तुमचे योग्य उत्तर आहे अमेरिका. प्रश्न क्रमांक 12. जगातील सर्वात मोठे वाळवंट कोणते आहे? ए थरचे वाळवंट, बी सहारा वाळवंट, सी कलहारी वाळवंट आणि डी अरेबियन वाळवंट. तुमचे योग्य उत्तर आहे सहारा वाळवंट. प्रश्न क्रमांक 13. जगातील सर्वात मोठा धर्म कोणता? ए इस्लाम, बी ख्रिश्चन, सी बौद्ध आणि डी हिंदू. आणि तुमचे योग्य उत्तर आहे ख्रिश्चन. प्रश्न क्रमांक 14. जगातील सर्वात जुनी भाषा कोणती आहे? ए इंग्रजी, बी हिंदी, सी लॅटिन आणि डी संस्कृत.
आणि तुमचं योग्य उत्तर आहे संस्कृत. प्रश्न क्रमांक 15. भारताचे पॅरिस असे कोणत्या शहरास म्हणतात? A Mumbai, B Delhi, C Kolkata आणि डी जयपूर. आणि तुमचं योग्य उत्तर आहे मुंबई. प्रश्न क्रमांक 16. सॉकर हे कोणत्या खेळाचे दुसरे नाव आहे? A billiards, B golf, C football आणि डी पोलो. आणि तुमचे योग्य उत्तर आहे फुटबॉल. प्रश्न क्रमांक 17. जगाचा कॉफी प्लांट म्हणून कोणत्या देशाला ओळखले जाते? A Japan, B Brazil, C Argentina आणि डी कॅनडा.
आणि तुमचं योग्य उत्तर आहे ब्राझील.
प्रश्न क्रमांक 18. जुजुत्सू हा कुस्तीचा प्रकार असलेला राष्ट्रीय खेळ कोणत्या देशाचा आहे? A Scotland, B Spain, C Argentina आणि डी जपान. आणि तुमचं योग्य उत्तर आहे जपान. प्रश्न क्रमांक 19. पहिल्या महाराष्ट्र भूषण पुरस्काराचे मानकरी कोण? ए सुनील गावस्कर, बी पु ल देशपांडे, सी लता मंगेशकर आणि डी पंडित भीमसेन जोशी. तुमचं योग्य उत्तर आहे पु ल देशपांडे. प्रश्न क्रमांक 20. भारताची सुवर्ण कन्या म्हणून कोणास गौरवले जाते? A PT Usha, B Sunita Williams, C Malleswari आणि डी कल्पना चावला. आणि तुमचं योग्य उत्तर आहे PT Usha.